माथेरान येथील वीर हुतात्मा भाई कोतवाल शॉपिंग सेंटर येथील रस्त्याची अवस्था बिकट झाली आहे. त्या भागातील विजेच्या वाहिन्या या हाताला लागतील एवढ्या उंचीवर आहेत. त्यामुळे या शॉपिंग सेंटरमध्ये मोठा अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. येथील व्यापाऱ्यांच्या वतीने रामलाल खेर यांनी पालिकेला पत्र देऊन रस्त्याची सुधारणा करण्याची मागणी केली आहे. माथेरान शहरात पालिकेने मुख्य बाजारपेठ नंतर श्री पिसारनाथ मार्केट आणि वीर हुतात्मा भाई कोतवाल शॉपिंग मार्केट यांची निर्मिती केली होती. श्री पिसारनाथ मार्केट हे रिगल नाका येथे असून श्री कोतवाल शॉपिंग सेंटर हे रेल्वे स्टेशन समोर आहे. या मार्केटमधील गाळे स्थानिक व्यावसायिक यांचे असून वीर हुतात्मा कोतवाल मार्केटमध्ये पावसाळ्यात मोठ्या अडचणींना स्थानिक व्यावसायिकांना सामोरे जावे लागत आहे. कारण या मार्केटची रचना ही उतार भाग अशी आहे. त्यामुळे पावसाळ्यात या मार्केटमधून पाण्याचे पाट वाहत असतात. त्यामुळे रस्त्यावर लावण्यात आलेले पेव्हर ब्लॉक हे निखळून गेले असून रस्त्यावर अनेक ठिकाणी खड्डे पडले आहेत. त्यामुळे पावसाच्या पाण्याला मार्ग कुठून देण्यात यावा अशी मागणी स्थानिक व्यापारी आणि माथेरान पालिकेचे माजी नगरसेवक आंबो चौधरी यांनी अनेक वेळा माथेरान पालिकेकडे केली आहे. माथेरान शहरातील या महत्त्वाच्या शॉपिंग सेंटरमधील वीज वाहिन्या या देखील उघड्यावर असून त्या वीज वाहिन्यांमुळे अपघात होण्याची शक्यता आहे. रस्त्याची दुरुस्ती करण्याच्या मागणीसाठी स्थानिक व्यावसायिक रामलाल खेर यांनी माथेरान पालिकेला पत्र देऊन रामलाल खेर यांनी आपल्या अर्जात वीर हुतात्मा भाई कोतवाल शॉपिंग सेंटरमधील डोक्याजवळ आलेल्या वीज वाहिन्या आणि उघड्यावर आलेल्या वीज वाहिन्या यांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे. चौफेर वार्ताचे संपादक चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.